मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन यांच्या प्रचारादरम्यान आयोजित केलेल्या सभेतून काँग्रेससह राहुल गांधींवर हल्लाबोल केला. राहुल गांधी म्हणतायत की गरिबी हटाव, मग गेल्या 60 वर्षात गरिबी का हटली नाही? हा काँग्रेसचा जुमला होता. आतापर्यंत वर्षाला 72,000 रुपये देतो असं म्हणाले होते. आता ते 72,000 रुपये कुठून देणार याचं उत्तर काँग्रेसकडे नाहीये. मोदींनी गेल्या 5 वर्षात अर्थव्यवस्था चांगली केली आहे, तर काँग्रेसवाले जाहीरनाम्यामध्ये जम्मू काश्मीरमधून सेना काढू असं म्हणतात. मग हा जाहीरनामा जैश ए मोहम्मदसाठी आहे का, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केला आहे.
आता नवीन नवीन जुमले सुरू झाले. म्हणाले आम्हाला निवडून द्या, गरीबाला 72,000 रुपये देऊ. अरे कोणाला देणार आहे, कधी देणार आहे, किती देणार आहे, कुठून देणार आहे, काही सांगितलं नाही. पत्रकारांनी विचारलं, राहुलजी सांगा, तुम्ही म्हणता 72,000 रुपये देऊ, सांगा कुठनं देणार आहात? काही उत्तरच देऊ शकले नाही. स्क्रिप्ट वाचली होती, त्यात याचं उत्तरच नव्हतं, त्यामुळे देता आलं नाही. बाजूला चिदंबरम होते. चिदंबरम यांना विचारलं, हो चिदंबरम, तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, तुमचे नेते म्हणतात 72,000 रुपये देऊ, नेमकं कोणाला देणार आहे आणि हा पैसा आणणार कुठनं तुम्ही सांगा. या देशामध्ये उद्याला ही परिस्थिती आपल्याला पाहायची आहे का की पाकड्यांनी घुसायचं, आमच्या सैनिकांच्या छाताड्यावर बंदूक चालवायची, आमचे सैनिक शहीद करायचे आणि आमच्या सैनिकांनी त्या ठिकाणी पिस्तूल उचलायचं नाही, गन उचलायची नाही, बंदूक उचलायची नाही, कारण त्यांचे अधिकार काढलेले आहेत. बंधू भगिनींनो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.